नमस्कार, आपण पाहत आहात Taaza Khabar अठरा Marathi. Latur महानगरपालिकेच्या निवडणुकीत मोठा ट्विस्ट पाहायला मिळत आहे. ही निवडणूक इतकी चुरशीची आहे की एकाच मताने सुद्धा सत्ता बदलू शकते. आजच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये आपण जाणून घेणार आहोत कोण आहे आघाडीवर, कोण पिछाडीवर आणि कोण ठरवणार लातूरचा कौल. लातूर महानगरपालिका निवडणूक म्हणजे फक्त नगरसेवक निवड नाही, तर शहराच्या भविष्याचा निर्णय आहे. पाणी, रस्ते, रोजगार, विकास, आरोग्य या सगळ्या मुद्द्यांवर यंदा मतदार प्रचंड जागरूक दिसत आहे. प्रमुख पक्षांसोबतच अपक्ष उमेदवारांचीही ताकद यावेळी निर्णायक ठरू शकते. सध्या मिळालेल्या माहितीनुसार सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये काट्याची टक्कर पाहायला मिळते. काही प्रभागांमध्ये फरक फक्त दहा ते वीस मतांचा आहे. राजकीय जाणकारांच्या मते जर अपक्षांनी बाजू बदलली तर संपूर्ण निकाल उलटू शकतो. या निवडणुकीतील सर्वात मोठा ट्विस्ट म्हणजे एकाच मताने सत्ता ठरण्याची शक्यता. होय, काही महत्त्वाच्या प्रभागांमध्ये फक्त एक मत निर्णायक ठरणार आहे. यामुळे उमेदवार शेवटच्या क्षणापर्यंत घराघरात जाऊन प्रचार करत आहे. लातूरची जनता यावेळी खूपच विचारपूर्वक मतदान करत आहे. या निवडणुकीत अनेक प्रभागांमध्ये अपक्ष उमेदवारांनी जोरदार ताकद दाखवली आहे. काही ठिकाणी तर एकाच मताने निकाल बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे. चला तर मग थेट अपक्ष उमेदवारांशी संवाद साधूया.
राव सोनवणे सरजी प्रभाग क्रमांक तेराचे उमेदवार आहेत आणि मला अपेक्षा आहे की ज्यांनी एक गतवैभव प्रभाग क्रमांक तेराला मिळवून देण्याचं मानस केलेला आहे. तर येणाऱ्या कालावधीमध्ये पाहूया की खरंच प्रभाग क्रमांक तेराची जनता अशा सुजाण आणि कष्टाळू होतकरू असलेल्या उमेदवारांना नक्की पाठीशी उभे राहील. आणि मतदान करण्यासाठी एकच आम्ही विनंती करू की प्रभागातल्या नागरिकांनी किंवा मतदारांनी विचार करावा की एखादा उमेदवार हे किती तळमळीनं बोलतोय आणि आपण त्याच्या पाठीशी कशा पद्धतीने उभं राहायचं आहे, की येणारा कालावधी नक्कीच अशा उमेदवारांचं भवितव्य ठरणार आहे. तर मी शुभम इगवे अपक्ष म्हणून उमेदवारीला उभं राहिलेला आहात. मला सांगा की तुम्ही जर नगरसेवक म्हणून जर नियुक्त झालात महानगरपालिकेमध्ये तर काय कराल आपण आपल्या प्रभागासाठी?
नमस्कार, मी संदीप गुलाब सोनवणे, प्रभाग क्रमांक तेरा अ दोन हजार सव्वीस महानगरपालिकेची निवडणूक तेरा अ एस सी पुरुष या गटातून लढत आहे. आपला प्रश्न बरोबर आहे सर. आपण म्हणता की तुम्ही नगरसेवक झाल्यानंतर आपल्या प्रभागात काय करणार? सगळ्यात पहिलं आमचा एक फॉर्म भरला निवडणूक आयोगानं, तेव्हा निवडणूक आयोगाने एक फॉर्म सोबत एक दुसरा फॉर्म भरून घेतला. त्यात लिहिलेलं आहे की मी गुत्तेदारी करणार नाही, की जो कोणी उमेदवार निवडून येणार आहे तो गुत्तेदारी करणार आहे. त्याच्यामुळे साहजिकच आहे, मी एकदम मध्यम आणि गरीब वर्गीय मध्यमवर्गीय मुला घरचा मुलगा आहे, त्याच्यामुळं मला हे गुत्तेदारी वगैरे तर जमणार नाही. अशी गुत्तेदारीच्या लपड्यात मी पडणार नाही. जनतेच्या आणि पत्रकाराच्या साक्षीने परत एकदा दुसरा इंटरव्ह्यू आहे, ह्याच्यातही सांगतो की मी गुत्तेदारी करणार नाही.
त्याच्यानंतरचा प्रश्न राहिला की जनतेसाठी काय करणार, तर सरळ सरळ आहे. जेव्हा शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी एक योजना आणली होती, शासन आपल्या दारी, बरोबर आहे. सेमच प्रोसेस आहे सर, सेम प्रोसेस आहे. महानगरपालिकेचे जे उपक्रम असतील ते आपल्या प्रभाग क्रमांक तेरा मधील माझ्या जे नागरिक आहेत त्यांच्या दारी, म्हणजे महानगरपालिका आपल्या दरबारी, म्हणजे यांच्या दरबारी आलेली.
हा हा दुसरा प्रश्न असा आहे सर आपल्याला, अं, आता प्रभागामधून आपण निवडणुकीसाठी जात आहे, तर अं, लोकांचा कल कसा आहे आपल्याबद्दल?
आता नाही. हा, तर आता एक काय, जसं जसं या निवडणुका पुढे सरकत त्याच्या त्याच्यासोबत तुम्हाला कलाचा अंदाज येतो.
हा
पण मी जिथं भेटतोय तर पहिल्या भेटीगाठी घेतल्या, त्यानंतर मी एक सिंगल माणूस आहे, मी चौका चौकाने प्रचार करतो.
बरं.
जो माणूस मला भेटतो तो हातात हात देतो, त्याचं एक सिंगल मतदान आहे, बरोबर आहे.
हा
लोकांना चार मतदान करायचं, मला एक माझ्यासाठी एक सिंगल मतदान करायचं. तर त्यात लोकांचा कल बिलकुल जन काय म्हणतात जनाधार आहे. ही लढाईच आहे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती.
हा
लोकांचं म्हणणं आहे एक प्रतिनिधी असा असावा आमचा की जो आमचा सभागृहात जाऊन म्हणणं मांडेल, आमच्या योजना, आमच्या जे काही आहेत आमच्यासाठी जे काही सोयीसुविधा आहेत ते त्यांच्यापर्यंत पोहोचवणं, हा लोकांचा कल आहे. आणि लोकांनी म्हटलेलं आहे की एक गोरगरिबाचा, एक सर्वसामान्याचा प्रतिनिधी म्हणून तुला आमचं समर्थन आहे.
अच्छा, ग्रेट. आणि तिसरा प्रश्न असा आहे आणि शेवटचा मी अं, स्थानिक अं, आता राजकीय पक्ष आहे, जसं काँग्रेस आहे, भाजप आहे, शिवसेना आहे, त्यामध्ये आपला पडाव कसा आहे? म्हणजे की आपण त्या क्षेत्रात त्या अं, क्षेत्रामध्ये कसं आपण त्यांना टक्कर देत आहे, हे कसं सांगू शकता आपण?
आता एक आता एक सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, ही निवडणूक आहे.
हा
एकास एक प्रतिस्पर्धी असतात, त्यांचीही परीक्षा आहे, आमची परीक्षा आहे, परीक्षा द्यायची आहे. पेपर कसा येईल त्या हिशोबाने तुम्ही प्रश्न विचारला.
हा
पेपर असा आहे की या लोकांनी पूर्वी जे काम केलेले आहे किंवा यांनी केलेले नसतील.
हा
महत्वाची गोष्ट आहे त्यांच्या यांची जी लॉबी आहे, यांचे जे नगरसेवक आहेत, तुम्हाला घरची तिजोरी सगळी फुल झालेली आहे.
हा बरोबर.
आता हे जनतेचं काम करत नाही, हे स्वतःचं पोट भरण्यासाठी काम करत आहे.
हा
त्याच्यामुळं जनतेचा कल हा सर्वसामान्य उमेदवाराजवळ आहे, सर्वसामान्य माणसाजवळ आहे. सर्वसामान्यांचा प्रतिनिधी म्हणून परत एकदा आपल्या माध्यमातून विनंती करतो, असा प्रतिनिधी निवडा की जो तुमचे म्हणणे एका वकिलाप्रमाणे त्या महापालिकेत मांडल आणि तुमच्या घरी तुमच्या योजना आणि तुम्हाला जे काही त्याला द्यायचं आहे.
हा
समजा आता बाहेर मी काही खेडेगावी गेलो, तिथं पाच रुपये युनिटमध्ये एक स्वच्छ पाण्याने भरलेली घागर मिळते, वॉटर फिल्टर.
बरोबर.
तसा उपक्रम आपण आणू शकतो. दुसरी गोष्ट आहे, आपले विद्यार्थी आहेत सर, युपीएससी एमपीएससी करतात, त्या बिचाऱ्यांना पुस्तकं मिळत नाहीत, कधी कधी वायफाय सुद्धा नसतं.
हा
अशी एक लायब्ररी आपण आपल्या प्रभागासाठी आणणार आहोत.
हा
तिसरी गोष्ट अशी आहे, माता भगिनीला हाताला काम नाही, आपले बेरोजगार बांधवाला काम नाही, मोबाईल प्रशिक्षण आहे. एक उदाहरण देतो, असे बरेच प्रशिक्षण येतात. महापालिकेचं बजेट असतं, स्त्रियांसाठी विविध योजना असतात.
मेकअप असेल, ब्युटी पार्लर असेल, शिवणयंत्र असेल, हे हे छोटे छोटे झाले, पण अशा बऱ्याच गोष्टी आहेत या लोकांना माहीत नाही. हे लोक इथं बजेट आणतात, त्या योजना चालवतात, त्यांच्या घरात खाऊन गिळून करून बसतात. त्या सगळ्या योजना आपण महापालिकेच्या बजेटमध्ये ज्या आहेत त्या सर्व आपण इथं आणणार आहोत आणि त्याच्यातून आपल्या प्रभागाला, प्रभाग क्रमांक तेराला सुजलाम सुफलाम ग्रीन प्रभाग आणि सर्व पथदिवे जे आहेत ते सौर ऊर्जेवर करणार आहोत. जे एका प्रतिनिधीचं तळमळ असते ते सर्व तळमळ घेऊन या निवडणुकीला उभारलेला मायबाप जनतेला परत एकदा विनंती आपल्या चॅनलच्या माध्यमातून, तुमचा सर्वसामान्याचा प्रतिनिधी म्हणून प्रभाग क्रमांक तेरा अ मधून मी संदीप सोनवणे लढवत आहे. अपक्ष आहे, माझी निशाणी बॅट आहे. आपल्याला एकच मतदान करायचे आहे आणि आपल्या एकाच मताची गरज आहे. प्रत्येकाचं एक मत हे लोकशाहीला आहे. लोकशाही जिवंत आहे सर, अजून लोकशाही संपली नाही, त्याच्यामुळे अपक्ष थांबलो मी, नाहीतर या लोकांनी चुराडा केला असता. बाबासाहेबांचं संविधान आहे आणि लोकशाही जिवंत आहे. जय संविधान. आणि अशा पद्धतीने ही निवडणूक चालू आहे. सर्व जनतेला परत एकदा मायबाप जनतेला विनंती आहे की गोरगरिबाचा प्रतिनिधी, सर्वसामान्याचा प्रतिनिधी म्हणून आपण इथं प्रभाग क्रमांक तेरा अ मधून पंधरा तारखेला इतिहास घडणार आहे सर. इतिहास, लातूरची जनता इतिहास बघल. प्रकाशनगर, खाडगाव रोड, मल्लीनाथ महाराजाचा काही भाग असेल, श्रीमान योगीकडला काही भाग असेल, खाडगाव शाळेकडला भाग असेल किंवा क्रांतीनगरचा भाग असेल, आमचे वडारवाडे असतील किंवा आमचे बोधवाडे असतील, मुस्लिम समाजाच्या वस्ती असतील, तिथून एक प्रभागातून हा इतिहास घडेल आणि गोरगरिबाचा अपक्ष उमेदवार म्हणून या ठिकाणी मला पसंत आहे तर लोकांची. बघू आता इतिहास घडायला एक दोन पायऱ्या बाकी आहे, असं होईल आणि याची पूर्ण शाश्वती मला आहे.
तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा आणि ताजा खबर एटीन मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.